4 डिसेंबरला दत्त जयंती उत्सव 2025 हा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्या अनुषंगानं हा उत्सव कशा प्रकारे होणार आहे, पूजाअर्चा किती वाजता होणार आहे, ह्याचा माहितीपट घेणारा Nav Kesari वृत्तपत्र आणि Nav Kesari वृत्तवाहिनीच्या माध्यमातून घेतलेला स्पेशल रिपोर्ट. ही माहिती देण्यासाठी चेतन तांडेल आणि त्याचबरोबर गुरुजी माझ्याबरोबर जोडलेले आहेत. गुरुजी, ह्या कार्यक्रमाची कशा प्रकारे रूपरेषा असणार आहे?
श्री स्वामी समर्थ. हा आमचा 37वं वर्ष आहे. आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी श्री दत्तजयंती उत्सव हा साजरा होणार आहे. दिनांक 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीत आम्ही दत्तजयंती उत्सव आम्ही साजरा करत आहोत. 4 डिसेंबर या दिवशी आपली दत्तजयंती साजरी होते. दुपारी 12:39 आपला हा दत्त जन्माचा वेळ आहे. त्याचप्रमाणे इथे विशेष याग होतात. गणेश याग आहे, रुद्रयाग आहे, चंडी याग आहे, असे विविध प्रकारचे याग रोज सकाळी 11 ते 3 या वेळेत होतील. आणि 5 तारखेला 5 डिसेंबर या रोजी आपली या सकाळी 10:30 वाजता या यागाची आणि ह्या सप्ताहाची समाप्ती होईल, महाप्रसादाने होईल. त्यामुळे माझं सगळ्या भाविकांना नम्र विनंती आहे की या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन स्वामीचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.
गुरुजी, काय वाटतंय, 36 वर्षापूर्वी लावलेलं सामाजिक सेवेचं हे रोपटं आहे, त्यानं प्रचंड मोठा आपणाला वटवृक्ष बघायला मिळतोय. स्वामींच्या दर्शनासाठी आतुरलेला जवळजवळ ठाणे शहर आणि मुंबईच्या विविध भागातून येणाऱ्या भक्तांना आपण काय आवाहन करा?
श्री स्वामी समर्थ. 36 वर्षापूर्वी कैलासवासी रमेश तांडेल म्हणजे बापूसाहेब तांडेल यांनी ह्या केंद्राची स्थापना केली. परमपूज्य ब्रह्मविभूषण मोरेदादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे केंद्र स्थापन केलं आणि आज आपण बघतात या केंद्राचं जे रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष झालेला आहे आणि हजारो भाविक येतात, त्यांना अनुभव येतात. बऱ्याच लोकांना भाविक भक्तांना स्वामींचे प्रत्यक्षात अनुभव आहेत आणि त्यांचं जीवन सफल झालेलं आहे. त्याच्यामुळे मी भाविक भक्तांना, सगळ्या ठाणेकरांना आणि ठाण्याच्या बाहेरच्या लोकांना विनंती करतो, एकदा या आणि जरूर याचा अनुभव घ्या. स्वामी.
ठाण्यातल्या अष्टविनायक चौकामध्ये असणाऱ्या स्वामी समर्थ मठाला समाजसेवक सुमित बोर्डे यांनी भेट दिलेली आहे. माझ्यासोबत सुमित भाऊ जोडलेले आहे. सुमित भाऊ, खऱ्या अर्थानं सामाजिक विविध क्षेत्रामध्ये आपण काम करत असता आज स्वामींच्या मठाला आपण भेट दिली, काय आनंद होतो?
प्रथमतः सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अक्षरशः स्वामींबद्दल जेवढं बोलल आणि जेवढी मी त्यांची सेवा करेल तेवढी कमी आहे. आज मी जे काय आहे ते स्वामींमुळे आहे. मी दर गुरुवारी नित्यनियमाने स्वामींच्या मठात येतो. जरी एखादा दिवस मी नाही गेलो तर अक्षरशः मला असं वाटतं की मी माझं काय तर चुकलंय, माझं एक काय तर राहून गेलोय. आणि जे आज तुमच्यासमोर सुमित बोराटे दिसतोय हे फक्त स्वामींची कृपा आहे.
4 डिसेंबरपासून दत्त जयंती होणार आहे, संपन्न होणार आहे आणि काय वाटतंय की महाराष्ट्रातील तरुण पिढी आहे, एकीकडे राजकारणाचा कळस बदलत चाललाय, माणसातलं माणूस ढळत चाललंय, अशा वेळेला एक आपण तरुण पिढीचं उमदा नेतृत्व म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. तरुणांना काय एक आशेचा किरण द्या.
तरुणांना हेच सांगाल की आता ठाण्यातलं एक प्रकरण झालंय स्वामी समर्थ मठांचं, तर जेवढे तरुण आहेत त्यांनी स्वामींच्या भक्तीच्या ह्याच्यात जावा, व्यसनमुक्त व्हा.
स्वामींची जेवढी सेवा कराल तेवढी कमी आहे. स्वामी हे भरपूर ब्रह्मांड नायक आहेत. प्रत्येक तरुणांनी स्वामींच्या वाटेला जावं, व्यसनाच्या आहारी न जाता स्वामींच्या वाटेला जावं, स्वामींची भक्ती करावी, स्वामींची सेवा करावी.
आणि म्हणून आपणाला सुनील बोराट्यांनी सांगितले की भक्ती शक्ती याचं मंत्रिमंत उदाहरण द्यायचं असेल तर स्वामींची भक्ती असणं काय गरजेचं आहे हेही पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.